लाभासाठी हवेत परिश्रमाचे हात, मिळेल भाग्याची पूर्ण साथ. आयुष्याची स्वप्न बघत असताना वास्तव कधी विसरायचं नसतं. गुलाबाला स्पर्श करताना काट्याचं भान सदैव ठेवायचं असतं. ही बाब मेष राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. मेष रास ही निसर्ग कुंडलीच्या प्रथम स्थानात येते. मंगळदेव तुमचे राशीस्वामी आणि अष्टमेश देखील आहे. अर्थात राशीस्वामी स्वतः तुमच्यासाठी कधीतरी कुठेतरी अडथळे, अडचणी, संघर्ष निर्माण करतो. त्यामुळे सातत्याने परिश्रम आणि संघर्ष करणं ही तुमच्या आयुष्याची दिशा असते. असं सर्व असताना या महिन्यात तुमचे राशीस्वामी मंगळदेव चतुर्थ स्थानात येणाऱ्या चंद्राच्या कर्क राशीत विराजमान आहेत, जी जलतत्वाची रास आहे. अग्नितत्वाच्या ग्रहाला मुळातच जलतत्व फारसं मानवत नाही आणि म्हणूनच एक अंतर्गत संघर्ष घेऊन तुम्हाला या काळात वाटचाल करायची आहे. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की मेष राशीचे स्वामी चतुर्थ स्थानात येणाऱ्या कर्क राशीत विराजमान आहे. कर्क राशीत मंगळदेव निचीचे होतात, म्हणजे ते आपल्या नावडत्या राशीत विराजमान आहे. आता मंगळ म्हणजे धडाडी, मंगळ म्हणजे अग्रेसिव्हनेस होय, जो तुमच्या राशी स्वामीमध्ये निसर्गतः असतो. असे मंगळदेव चतुर्थ स्थानात निचीचे झाले आहे. परंतु इथे देखील एक गंमत असते. राशी स्वामी म्हणजे तो त्रिकोणाचा स्वामी देखील असतो. तो चतुर्थ या केंद्रस्थानात विराजमान असल्यामुळे कुठेतरी एक प्रकारची सकारात्मकता निर्माण होते, ज्यामुळे हा राशी स्वामी तुम्हाला शुभत्व देखील द्यायला बाध्य होतो. ते शुभ परिणाम तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा.
धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे तुमचे भाग्येश गुरुदेव धनस्थानात विराजमान आहे. अर्थात धनेश आणि भाग्येश यांच्यात राशी परिवर्तन योग घडून आलेला आहे. हा परिवर्तन योग तुम्हाला धनवृद्धी करणं आणि भाग्यवृद्धी करणं या दोन्ही दृष्टीने लाभदायक ठरणार आहे. त्यानंतर तुमचे धनपधिपती हे दशम स्थानात प्रवेश करतील. तेथून पुन्हा एकदा तुमच्या भाग्याची दिशा बदलेल. धन प्राप्त होणं, धनसंचय घडून येणं, योग्य ती बचत होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानात म्हणजे अडथळ्यांच्या स्थानात विराजमान आहेत. होतं काय की तुम्ही एखाद्या कार्याचं नियोजन करतात, त्या कार्याची तुम्ही पूर्ण तयारी केलेली असते, मात्र एखादा अडथळा निर्माण होतो आणि तुमच्या उत्साहावर पाणी पडतं. तुमच्या अष्टम स्थानात वृश्चिक ही जी जलतत्वाची राशी आहे, जी बुधदेवाला फारशी मानवत नाही, ज्यामुळे या महिन्यात असे अनेक वेळा घडू शकतं की तुम्ही संपूर्ण नियोजन करून कार्य करण्याच्या उत्साहात असाल, मात्र अचानकपणे त्यात अडथळे निर्माण होतील आणि तुमचं काम लांबणीवर पडेल. म्हणून त्या गोष्टी गृहीत धरून किंवा तशी मानसिकता आधीच तयार करून तुम्ही परिश्रम करायला हवे, ते तुमच्यासाठी लाभदायक राहतील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती, मातृसौख्य या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी या काळात आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घेणं आवश्यक राहील. तुमच्यासाठी वास्तुयोग, वाहन योग नक्कीच निर्माण होणार आहेत. त्यातून लाभ प्राप्त होण्याचे देखील योग आहे. घरात नेहमीपेक्षा तुम्ही थोडा अधिक वेळ द्याल, कुटुंबाकडे लक्ष द्याल, कुटुंबाची काळजी घ्याल, त्यामुळे त्याचे अत्यंत सकारात्मक प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहे. रविदेव देखील तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहे. आता या स्थितीमध्ये काय होतं की तुमचं शिक्षण जर अष्टम स्थानाशी संबंधित असेल म्हणजे अकाउंटन्सी, सी ए, तर तुम्हाला प्रचंड लाभ होतो. फार्मसी क्षेत्रात तुम्ही शिक्षण घेत असाल तर तुम्हाला मोठं यश मिळतं. संततीशी तुमचे थोडे संघर्ष निर्माण होऊ शकतात, मात्र संततीची प्रगती सुरू राहते आणि त्याचे एक समाधान तुम्हाला प्राप्त होतं. प्रेमात फसवणूक होण्याचे योग या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात आहे, मात्र दुसरा पंधरवाडा हा अत्यंत सकारात्मक आहे, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या.
आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी हा काळ बऱ्यापैकी संघर्षाचा म्हणता येईल. अनारोग्याच्या समस्या तुमच्यासाठी निर्माण होऊ शकतात. सर्दी खोकल्याचा त्रास होणं हा एक विषय तुमच्यासाठी या महिन्यात विशेषत्वाने होऊ शकतो. तसंच ज्यांना बी पीचा त्रास आहे त्यांनी आपल्या आरोग्याकडे थोडं अधिक लक्ष द्यावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल तर पुढील तारीख मिळवण्याचा प्रयत्न करावा. त्या कामासाठी हा काळ अजिबात उपयोगी म्हणता येणार नाही. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी थोडा कठीणच म्हणता येईल. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मेष जातकांसाठी हा महिना संघर्षाचा राहील, म्हणून या काळात तुम्ही कोणत्याही प्रकारचं साहस करू नये. या उलट व्यावसायिक जातकांसाठी हा महिना भाग्योदयाचा राहील. व्यवसायात भाग्योदय घडून येणं, कामाचं योग्य नियोजन करणं, व्यवसायाची नाविन्यपूर्ण पद्धतीने बांधणी करणं अशा अनेक गोष्टी तुम्ही करणार आहात. त्याचा तुम्हाला दीर्घकालीन सकारात्मक प्रभाव प्राप्त होईल, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानात धनेश शुक्रदेव आलेले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्याचवेळी तुमचे भाग्येश धनस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे धनेश व भाग्येश यांच्यात परिवर्तन योग घडून आलेला आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय लाभेश लाभात असणं हा देखील एक मोठा शुभ संकेत आहे. धनस्थानातील गुरुदेवांनी तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण केलेला आहे. राहूसारखा ग्रह व्ययस्थानात शुभ फळ देतो, त्याचे देखील शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत. तसंच या महिन्याच्या दोन तारखेला तुमचे धनेश आणि सप्तमेश असलेले शुक्रदेव तुमच्या कर्मस्थानात प्रवेश करणार आहे, ज्यामुळे कुटुंब व जोडीदाराच्या मदतीने तुम्ही एखादं कार्य कराल. त्या कार्यात तुमच्या यशाची टक्केवारी देखील वाढताना दिसून येत आहे. हा महिना तुमच्यासाठी भरपूर परिश्रम करण्याचा राहील. परिश्रम करीत असताना अधूनमधून अडथळ्याचा सामना तुम्हाला करावा लागेल. त्या अडथळ्यांवर मात करत तुम्हाला आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित करायचं आहे, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील.
लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. लाभेश शनिदेव तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. मागील महिन्यातच ते मार्गी देखील झालेले आहे. त्यांचे अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. मेष राशीसाठी शनिदेव सध्या सकारात्मक आहे. ते तुमच्या व्यक्तिमत्वाला परिश्रमी करतात, नवीन क्रिएटिव्हिटी तुम्हाला देतात, अचानक धनलाभाच्या संधी देखील ते तुम्हाला देतात. अशा अनेक दृष्टीने शनिदेव तुमच्यासाठी सकारात्मक आहे, ज्यामुळे हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील असं आपण म्हणू शकतो. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी या महिन्यात खर्चाचे अनेक योग निर्माण झालेले आहेत. सोबतच लांबचे प्रवास देखील तुम्हाला करावे लागू शकतात. किंबहुना मेष जातक जेवढा प्रवास करतील तेवढा यशाच्या संधी वाढताना देखील दिसत आहे. मात्र व्यवसाय करताना विशेषतः प्रवास आणि परिश्रम या दोन्हीकडे तुम्ही लक्ष दिलं तर तुमची प्रगती घडून येताना दिसत आहे. विशेषतः तुमचा व्यवसाय जर बांधकामाशी संबंधित असेल तर या महिन्यात तुमच्या योग्य ठिकाणी योग्य कारणांनी खर्च होईल, त्याचा दीर्घकालीन लाभ देखील प्राप्त होईल, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी चार, तेरा आणि बावीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर दोन, अकरा आणि एकोणावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार डिसेंबर महिन्याचा विचार केला असता हा मराठी मार्गशीर्ष महिना आहे. या काळात भगवान विष्णू, देवी पार्वती, भगवान महादेव, अन्नपूर्णा देवी या सर्वांची मंत्र साधना, पवित्र नदीतील स्थान, तीर्थयात्रा, धर्माप्रमाणे आचरण अशा चांगल्या गोष्टी करायला हव्या. तसंच चुकूनही कुणाची निंदा नालस्ती करू नये, चुकूनही खोटं बोलू नये. सोबतच मी तुम्हाला राशीनुसार देवी लक्ष्मीचा एक मंत्र देत आहे. या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा किंवा किमान अकरा वेळा जाप करावा. त्यानुसार मेष राशीच्या जातकांनी ओम ह्रीं त्रीम हुम फट हा मंत्र देण्यात येत आहे. या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी डिसेंबर दोन हजार चोवीस हा महिना कसा राहील यासाठी बारा व्हिडिओ आपण तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.